आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत। सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTV मध्ये स्वागत करतो आहो. आपण आहोत झिरो माईल चौकामध्ये आणि माझ्या मागे बघत आहात तुम्ही एक पेंटर वॉल पेंटिंग सुरू आहे. एक वेगवेगळ्या पद्धती त्यांचं म्हणणं आहे की ते एक जुनं नागपूर, त्यानंतर मग मेट्रो आणि त्यानंतर मग प्राणी नागपूरमध्ये आले, अशा प्रकारचे चित्र या ठिकाणी रंगवल्या जात आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून की काय उपक्रम आहे आणि कशा पद्धतीचं हे चित्राच्या माध्यमातून काय सांगू इच्छितात, जाणून घेऊया या कलाकारांकडून. शकताय की अशा प्रकारे या झिरो माइल्समध्ये जे वॉल आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीचं हे पेंटिंग्स, खूप सुंदर पेंटिंग्स काढण्यात आलेले आहेत, जेणेकरून ही वॉल पण उपयोगात येईल आणि येणाऱ्यांना एक चांगलं संदेशसुद्धा त्या ठिकाणून मिळेल. अशा पद्धतीचं वॉल पेंटिंग या ठिकाणी सुरू आहे आणि करंटमध्ये आता एक पेंटर्स या ठिकाणी पेंटिंग सुरूच आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून की काय आहेत उपक्रम आहे आणि ते आपल्या या पेंटिंग्सच्या चित्रामधून काय संदेश या नागपूरकरांना देऊ इच्छितात.
हा.
आणि तुम्ही पेंटिंग करता, काय सांगा, तुमचा परिचय द्या आणि काय संदेश या पेंटिंगच्या माध्यमातून तुम्ही नागपूरकरांना देणार आहात?
आम्ही गोंदिया मधु आर्ट म्हणून आहोत. आमच्या फर्मचं नाव आहे मधु आर्ट गोंदिया. आता हे सगळे कामं याचे रजिस्ट्रेशन म्हणून हे पेंटिंग रंग दे नागपूर म्हणून निघालेलं आहे. तर आपल्याला पण आला मेसेज, आपण हा ते रजिस्ट्रेशन केला आणि आता हे पेंटिंग करत आहेत. 75 वर्षाचा हा नागपूर यात्रा आणि आता बघू, आता सगळ्यांना भेटले, आपलं आपलं सगळे बनवत आहेत.
काय काय संदेश या ठिकाणी देता चित्राच्या माध्यमातून? काय तुमचं चित्रीकरण आहे यामध्ये?
चित्रीकरण म्हणजे हा आहे की हा 75 वर्षा आधीच्या पेंटिंग म्हणजे आधी कसा होता नागपूर हा आणि आता कसं झालेलं आहे, आता रोड कसे झाले, बिल्डिंग कसे झाले आणि मेट्रो निघालेला आहे, सगळं हा दर्शवत आहे आता त्या पेंटिंग मध्ये, नाही का, असं आहे.
तुम्ही गोंदियाची आहे प्रॉपर?
हा, गोंदियाचे आहे. माझा मधु आर्ट म्हणून, मधु आर्टचे माझ्या फर्मचं नाव आहे.
गोंदियामध्ये?
हो, आणि माझे कामं चालू इकडे तिकडे कामं आपण इथून पण घेतो. कंपनीचे कामं नाही का, सिमेंट सरिया हे पण घेतो आणि
किती वर्षापासून हे तुम्ही?
हे मी हे झाले 30-35 वर्ष. हा.
म्हणजे ऑनलाईन रजिस्टर करून आज तुम्ही गोंदियामधून इथं आले आहेत आणि त्या ठिकाणी नागपूरकरांसाठी एक चांगलं दृश्य तुम्ही निर्माण करत आहात.
म्हणजे आपल्याला थोडासा आपल्यामध्ये आहे की नाही, तर आपल्याला वाटलंय आपण पण केला पाहिजे.
म्हणजे सिटीमध्ये आणि चांगला स्पॉट मिळाला आपल्याला रनवेचा. त्याच्यामुळे
यामध्ये तुम्हाला काही शासनातर्फे काही उपक्रम मिळणार आहे का की काय असणार?
हो, फर्स्ट इनाम आहे 1,25,000 आणि सेकंड आहे 1 लाख आणि थर्ड आहे 75,000.
पेंटच लोकांनी भाग घेतला असणार आहे?
हे आहे 62.
अच्छा.
हो.
62 लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी मिळालेलं आहे.
हा, मिळालेला हा.
आपले जे विचार आहेत ते आपल्याला या चित्राच्या माध्यमातून
दर्शवेल, हा हा.
हा P19 number, P19 हा नंबर ते युवक यांना मिळाले बॉक्समध्ये त्यांची पेंटिंग आता एक या ठिकाणी सांगितलं आहे की 75 वर्ष अगोदरचा नागपूर कसा होता.
कसा होता?
स्टार्टिंग आहे 75 वर्ष आणि ते बघू शकता समोरचं आहे. 75 वर्षाच्या अगोदरचा सदाव तो प्रसंग आहे तो व्हायचा आहे. समोर 75 वर्षाच्या नंतरचं जे आहे,
अरे, अगर मजा नहीं आया तो फिर क्या बात है? ऐसा कैसा मजा नहीं आएगा?
तर आपण ऐकलं आहे की गोंदियामधून एक ते जे आहे त्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेलं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून या ठिकाणी नागपूरच्या आपण बघू शकता हा झिरो माईल्स चौक आहे. झिरो माईल्स या परिसरामध्ये, या चौकामध्ये यांना P19 या नंबरचा, ते P19 ते बघू शकता, तिकडे P20 तीन कॉलम मिळालेले आहेत आणि त्या ठिकाणी हे 75 वर्ष जुना नागपूर इथं या वॉलवरती साकारत आहेत आणि या माध्यमात दाखवणार आहेत की 75 वर्ष अगोदर नागपूर कसं होतं त्याचे चित्र हे आता रेखाटत आहेत. ऍडव्हान्समध्ये त्यांनी बनवलं आहे की त्यानंतरची जी परिस्थिती आहे, रोड बनले, त्यानंतर ड्रेनेज बनलं, थोडंसं सिटी चांगली बनली आणि त्यानंतर मग या नागपूरमध्ये गोरेवाडा सारखं हे प्राणी झू संग्रहालय बनलं, प्राण्यांचं त्याच्यामध्ये संग्रहालय बनलं आणि प्राणी नागपूरमध्ये सुद्धा जवळपास आपल्याला पाहायला मिळतं, असे चित्र यांनी या ठिकाणी रेखाटलेले आहे. तर बघूया आणि पारितोषिक सुद्धा आहे गव्हर्नमेंटतर्फे. तर बघूया की समोर यांना कुणाला पारितोषिक मिळतो आहे, हे सुद्धा खूप मोठी गोष्ट या ठिकाणी आहे. असेच नवनवीन अपडेट आमच्या चॅनलच्या माध्यमातून नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही SBTVला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही जाहिरात आमच्या चॅनलला द्यायची असेल तर पाठवा. काही बातमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू. Start to end, top to bottom. धन्यवाद.